श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया. तर आज पाचवा गुरुवार सुद्धा आहे माझा आणि गणपती बाप्पांना येऊन जवळजवळ सहा दिवस झाले आहेत. तर दोन्ही कसं ऍडजस्ट होईल माहीत नाही, पण मी करायचा प्रयत्न नक्की करणार आहे. तर चला, सगळं आवरलंय छान. त्यानंतर मी छान असं आवरून घेते, आता ड्रेस वगैरे चेंज करते, आवरते आणि मस्त घरामध्ये छान क्लीन केलेलं आहे. आता मस्त उंबरठ्यावर हळदीचं लेपन वगैरे करून घेते, छोटीशी रांगोळी सुद्धा काढते आणि त्यानंतर बाप्पांची आरती वगैरे करून घेते आणि मग मस्त स्वामींचा अध्याय वगैरे वाचते, तारक मंत्र, स्वामी मंत्र जप हे सगळं मी करून घेते. चला पुढे बघूया, तुम्ही पण नक्की बघत राहा पुढे व्हिडिओ. चला तर
चला लगेच मी छान असं घर स्वच्छ करून घेतलंय. सकाळी सकाळी सगळं आवरून घेतलं. म्हटलं चला आता देवपूजा आणि सगळ्या गोष्टी करून घेऊयात. सो पहिले हळदी हळदीचं लेपन करून घेऊ म्हटलं. मग थोडीशी हळद घेतली अर्धा चमचा, त्यानंतर त्यामध्ये गोमूत्र ॲड केला. मी जर जास्त हळद झाली माझ्याकडून मी थोडंसं पाणीसुद्धा ॲड करत असते, पण शक्यतो मी गोमूत्रच टाकत असते. छान असं उंबरठ्यावर गोमूत्राचं लेपन करून घेतलं, मस्त स्वस्तिक काढलं कुंकू आणि दोन लक्ष्मीच्या पावलांची रांगोळीसुद्धा काढून घेतली. दारासमोर पण छान अशी गणपती बाप्पांनी छोटीशी रांगोळीसुद्धा काढून घेतली आणि गणपती बाप्पांसमोर सुद्धा छोटीशी रांगोळी काढली. त्यानंतर मस्त गणपती बाप्पांकडे बघतच बसा वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं खरं तर. गणेश चतुर्थी हा दिवस दहा दिवसांचा सण असतो, जो भगवान गणेशाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला जातो. जसं आपलाही वाढदिवस असतो तसं गणपती बाप्पांचा सुद्धा वाढदिवस असतो, पण फक्त तो दहा दिवस म्हणून साजरा केला जातो. हा सण भाद्रपदच्या हिंदू महिन्यातील शुक्ल चतुर्थीला येत असतो आणि अनंत चतुर्थीला हा सण संपतो सुद्धा. आणि खूप अनंत चतुर्थीला खरंच खूप वाईट वाटतं, पण आता काय करणार ना. त्यानंतर ना मी छान असं देवघरातली सुद्धा छोटीशी देवपूजा करून घेतली. देवांना छानशी अंघोळ वगैरे घालून घेतली होती, आज गुरुवार होता म्हणून. त्यानंतर दिवा वगैरे सगळं स्वच्छ केलं होतं. म्हटलं पहिले दिवा लावा, कारण अग्नीला साक्ष सेवा करावी, कारण ती म्हणजे साक्ष असलं ना की खूप भारी होतं. मला एवढं काही माहीत नाही, पण पहिले मी दिवा लावत असते. त्यानंतर छोटीशी तिथे अगरबत्ती, धूप वगैरे सगळं लावून घेतलं, दिवासुद्धा लावलेला, त्यांचीसुद्धा देवपूजा करून घेतली. छोटीशी इथे सुद्धा रांगोळी काढली. गुरुवार असला ना की सगळंच करावं लागतं, छान वाटतं, पण गुरुवार असला की असं वाटतं रोजच करावं, पण कधी कधी वेळ नाही भेटत, मग मी नाही करत, नाही तर शक्यतो मी रोजच करत असते सगळ्या गोष्टी. मग गुरुवारी छान असं देवपूजा देवपूजा पण करून घेतली, सगळ्या देवांना छान असं हळदी कुंकू चंदन वगैरे लावून घेतलं. त्यानंतर मी अध्याय वाचायचा होता, पण म्हटलं पहिले गणपती बाप्पांची आरती वगैरे करून घेऊ, देवपूजा झालेलीच आहे. मस्त मग पहिले सगळ्या गोष्टी करून घेतल्या. आणि तुम्हाला माहिती आहे का गणेश चतुर्थी कुणी सुरू केली आहे? तर गणेश चतुर्थी लोकमान्य टिळकांनी सुरू केली होती अठराशे चौऱ्याण्णवमध्ये. बघा अठराशे चौऱ्याण्णवपासून आत्ता पर्यंत दोन हजार चोवीस चालू आहे, म्हणजे इतके वर्ष गणपती बाप्पा घराघरामध्ये बसतात, मंडळामध्ये बसतात, किती भारी वाटतं ना. आणि तुम्हाला माहिती आहे का गणेश चतुर्थी सुरू करण्यामागचं एवढंच कारण आहे की लोकांना एकत्र आणण्यासाठी आणि विचारांची देवाण करण्या देवाणघेवाण करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी गणेश चतुर्थी सुरू केली होती. आणि आता ती खरंच म्हणजे ते असं बोलतात ना की आता ते खूप योग्य होतं त्यांनी जे तेव्हा सुरू केली, पण आता त्या क्षणी ना खरंच खूप गरजेचं आहे. लोक ना आजकाल ऑनलाईनच आहेत सगळे, त्यासाठी आता हे खूप गरजेचं आहे की लोक एकत्र येतात, सण साजरे करतात, एकत्र भांडणं वगैरे सगळं विसरून जातात आणि एकत्र असतात. खरंच खूप भारी वाटतं. त्यानंतर मी गणपती बाप्पांचा हार कालचा काढून घेतला, त्यांनासुद्धा धूप अगरबत्तीने छानसं ओवाळून घेतलं. नंतर म्हटलं कापूर वगैरे ओवाळणीचं ताटसुद्धा रेडी करावं, मी ते पस ते सुद्धा करून घेतलं. मी रोज ओवाळणीचं ताट चेंज म्हणजे चेंज म्हणजे त्यामधलं थोडंसं काढत असते खराब झालं की, आणि छान असं दिवा वगैरे पेटवून घेत असते, कापूर वगैरे जाळून घेतो आपण, कापूर जाळावाच लागतो, त्याने खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये. ते सुद्धा करून घेतलं मी लगेचच. आणि तुम्हाला हे पण माहिती असेल की गणपती बाप्पांचे एकशे आठ नावं आहेत आणि गणेश बाप्पा म्हणजे गणेशांचा अर्थ लोकांचा स्वामी आणि गणांचा स्वामी असे दोन्हीही अर्थ आहेत. ganpati bappa morya हे पण कारण तुम्हाला माहीत असेल की ganpati bappa morya हे नाव का पडलं, त्याची पण स्टोरी मी तुम्हाला लवकरच सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर ना मी छानशी छोटीशी आरती करून घेतली. तुमच्याकडे कोणकोणत्या आरत्या बोलल्या जातात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी असले की मी दोन तीन आरत्या बोलते, पण शक्यतो एक एक दोनच गणपतींच्या आरत्या होतात, नंतर ते घालिंग लोटांगण वगैरे पण छान वाटतं मला, खूप भारी वाटतं. मी छान अशी आरती करून घेत असते, मला खूप प्रसन्न वाटतं आरती केल्यावर. आरती करून घेतली आणि नंतर आहे ना कापूर वगैरे जाळून घेतला आणि तुम्हाला सुद्धा मी ते कापूरचं हे देत होते, तुम्ही सुद्धा घ्या. त्यानंतर सगळ्या घरामध्ये कापुराचा सुगंध पस दरवळत होता, पसरव देवबाप्पांना सुद्धा मी त्याचे हे, हे दिलं. त्यानंतर मी छान असं प्रसादसुद्धा ठेवला होता, खोबऱ्याचा किसच ठेवला होता आज. म्हटलं मोद मोदक करूया आपण, दुपारी करूया आपण, म्हणजे संध्याकाळच्या नैवेद्याला होऊन जाईल. आणि आज गुरुवार पण आहे, तर म्हटलं खाली ना आमच्या कॉम्प्लेक्सच्या खाली महाप्रसाद आहे, तर तिथे सुद्धा जायचं आहे. नंतर मी छान साडे दहा वाजले म्हणून स्वामींची सुद्धा आरती करून घेतली. स्वामींची सुद्धा आरती पहिले गणपती बाप्पांची, नंतर स्वामींची, दत्तात्रयांची, नारायणाची अशा छानशा आरत्या करून घेतल्या त्या सगळ्या देवांच्या. खूप प्रसन्न वाटत होतं आज खरं तर. असं वाटतंय की रोज असंच करावं, पण आपल्याला टाईम असतो कधी आणि कधी नसतो सुद्धा, म्हणून मी काही शक्यतो कधी करते आणि कधी करत नाही. पण असं वाटतं आता इथून पुढे मी रोज करत जाईन ह्या सेवा आणि आरत्या, खूप प्रसन्न वाटतं घर. त्यानंतर मी मोदक करायला घेतले आणि असे तळणीचे छानसे मोदक केले होते ओल्या खोबऱ्याच्या नारळामध्ये.
म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावी. मला केवढे परफेक्ट जमत नाही म्हणून मी रेसिपी नाही केली शेअर, पण असे छान झाले होते.
तर फायनली देवपूजा वगैरे सगळं झालं, बाप्पांची छान आरती पण केली, स्वामींची सेवा पण करून घेतली आणि सगळं खूप भारी वाटलं. दोन्ही पण एकत्र चालू होतं, पहिल्यांदा मी काहीतरी एकत्र केलं होतं, खूप भारी वाटलं मनाला, शांती भेटली मनाला खरंच. खूप छान वाटतं देव बाप्पांचं करून, स्वामींचं करून, खूप आज खूप प्रसन्न वाटतंय घर. आणि मी छान पहिले स्वतःचं सगळं जेवढं होतं तेवढं सगळं केसावरती बांधून घेतले आणि ड्रेस पण काढून टाकला, कारण मला आहे ना ड्रेसमध्ये मी कम्फर्टेबल नसते आणि केस जास्त वेळ मोकळे सोडूच शकत नाही, म्हणून पटकन वरती बांधले. ड्रेस पण चेंज केला, पहिले टी शर्ट घातला, कारण ना मी यातच कम्फर्टेबल असते. पटकन असं छान इकडे तिकडे आवरून घेतलं आणि त्यानंतर म्हटलं चला व्लॉग एंड करूया आता. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.